जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, खूप महत्त्वाचा टॉपिक आपण आज बघत आहोत, फळ आणि त्यातील प्रमुख आम्ल. निंबूमध्ये कोणतं आम्ल असतं? तर सायट्रिक आम्ल असतं. प्रश्न असा निर्माण होतो, निंबूमध्ये खालीलपैकी कोणता आम्ल असतो? तर सायट्रिक आम्ल. संत्रीमध्ये कोणता आम्ल असतो? तर सायट्रिक आम्ल संत्रीमध्ये असतो. निंबूमध्ये आणि संत्रीमध्ये सेम, हे लक्षात ठेवा की सायट्रिक आम्ल निंबूमध्ये आणि संत्रीमध्ये असतो. आता बघूया चिंच. चिंचमध्ये कोणतं? तर टॉर्टरिक आम्ल हा चिंचमध्ये असतो. त्यातल्या त्यात द्राक्षामध्ये कोणतं? तर सेम तेच टॉर्टरिक आम्ल जे काय द्राक्षामध्ये असतं. आता स्थित झालं की चिंच आणि द्राक्ष यामध्ये सेम आम्ल असतं, टॉर्टरिक आम्ल. आता सफरचंदाचं बघूया. सफरचंदमध्ये कोणतं असतं? तर मॉलिक आम्ल असतं सफरचंदमध्ये. आणि टरबुजामध्ये काय? तर मॅलिक आम्ल टरबूजमध्ये पण. टरबूज आणि सफरचंद यामध्ये सेम आम्ल असतं, हे माहिती झालं. चला मग पुढं, पालकमध्ये ऑक्झिलिक आम्ल असतं पालकामध्ये. तुम्हाला माहिती असेल सर्वाधिक जास्त महत्त्वाचं आपल्यासाठी पालक असते. तर पालकमध्ये कोणतं आम्ल असते हे प्रश्न येऊ शकतो. तर कोणता? ऑक्झिलिक आम्ल हे पालकमध्ये असतं. आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.